नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आपला जो विषय आहे तो आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये आपल्या सोयाबीनची उत्पादकता का कमी झाली. म्हणजे बाकी ठिकाणी जसं प्रोडक्शन होतं, जसं एकरी चांगल्या प्रकारे क्विंटल, माझं पहिलं मत असतं सोयाबीन पीक पेरायलाच नको. पण कसं असतं आता मेजर विदर्भामध्ये जर म्हटलं तर आपलं मेजर क्रॉप सोयाबीन आहे. टोमॅटोच्या शेतातून सोयाबीनचं मार्गदर्शन करणारा मी मे बी एकमेव पहिला असेल. ॲक्च्युली मी सोयाबीनला विरोध करतो, पण कसं असतं शेवटी सोडता येत नसतो विषय. माझे शेतकरी वर्ग आहे, ज्याप्रमाणे मी आता tomato ट्युशन चालवलं आहे गेल्या डिसेंबर जानेवारीपासून मी टोमॅटो गाईड म्हणून काम करतो यूट्यूबला आणि मला सबस्क्रायबरही चांगल्या प्रकारे मिळाले. आणि आमचे टोमॅटो सबस्क्रायबरलाही थोडासा राग येत असेल माझा कधी कधी, त्यांना रिप्लाय वगैरे करता येत नाही मला. पण माझा जो ग्रुप आहे नेक्स्ट जनरेशनचा व्हॉट्सअपचा, त्याच्यावर बाकी आमचे इतर शेतकरी त्यांना मार्गदर्शन करतात. आता माझा मोर्चा नेक्स्ट सोयाबीनकडे आहे की आता सोयाबीनचं सीजन सुरू झालं आहे. ज्याप्रमाणे टोमॅटोमध्ये मी माझं 100% देण्याचा प्रयत्न केला आहे आणि बाकी शेतकऱ्यांनी 100% देण्याचा तिथे प्रयत्न केला आहे, त्याप्रमाणेच आता माझं सोयाबीन ट्युशन सुरू करण्याचा मानस मनामध्ये आला आहे. त्याच्यामागचं कारण काय झालं की किती विचार केला की आपण इतर भाजीपाला पिकांवर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करू, पण मग आता कितीतरी टक्के शेतकरी आपला जो आहे हा सोयाबीन उत्पादक शेतकरी, म्हणून मी मानस केला की आता सोयाबीन ट्युशन सुरू करूया. कारण आम्ही जे टोमॅटो उत्पादक लोक आहे किंवा द्राक्ष बागायतदार किंवा इतर भाजीपाला म्हणजे शेतात बराचसा पैसा खर्च करणे, जास्त प्रमाणात उत्पादन काढणे ह्या सवयी लागलेल्या असतात. आणि आपला जो साधारण शेतकरी वर्ग आहे, सोयाबीन उत्पादक शेतकरी मंडळी जे आता व्हिडिओ बघताय, तर तुम्ही एवढा खर्च करू शकत नाही. पण सोयाबीन असं पीक आहे की आपण जर त्याची काळजी घेतली तर ते 100% बंपर उत्पादन देऊ शकतं. बंपर म्हणजे इतर भाजीपाला टोमॅटो सारखं होणार नाही, कारण टोमॅटो लाल बी करतो आणि दुसराही लाल करतो. त्यामुळे सोयाबीनकडून आपण ती अपेक्षा करणार नाही, पण एक मार्जिनल जे उत्पादन म्हणतो आपण नेहमीप्रमाणे जास्त उत्पादन कसं मिळेल हा माझा प्रयत्न राहणार आहे सोयाबीन ट्युशनमधून. तर आजचं जे पहिलं टायटल आहे, म्हणजे पहिली सुरुवात यापासून करतो की आपल्याला कारणं माहीत झाली पाहिजे. माझा मानस काय असतो की एकमेकाचा हे करू अवघे धरू सुपंथ. सोयाबीन ट्युशनचाही माझा तोच रोल असणार आहे. मी फक्त मेडिएटर असणार आहे, एक गाईड म्हणून असणार आहे. ज्याप्रमाणे लहानपणी आपल्याला शिक्षकांनी शिकवलं आणि ते बाजूला सरकलेत, तसा माझा विषय असणार आहे. मी फक्त तुम्हाला पुश करणार, बाकी तुम्ही एकमेकांना मार्गदर्शन करणार. माझा रोल असणार आहे पुश करण्याचा. काय होतं, कुणीतरी पुश करणारा पाहिजे आणि चांगल्या प्रकारे जर पुश केलं तर 100% आपला शेतकरी वर्ग समोर जातो आणि संकटांना सामना करतो. तर आपण सुरुवात करूया की सोयाबीन उत्पादकता म्हणजे का कमी आहे महाराष्ट्राची, किंवा आपल्याला चांगल्या प्रमाणात सोयाबीन का होत नाही. त्याच्यामागचे अनेकसे कारण आहे. पहिलं कारण आहे आपलं क्लायमेट चेंज, जे आपलं वातावरणीय बदल झाला. आता तुम्ही बघताय पाऊस, अवकाळी पाऊस आता यायला लागलाय. मे महिन्यामध्ये जून जुलैची त्यांना हवा करून दिली आपल्याला. म्हणजे अनियमित पाऊस आपला पहिला कारण असतो. म्हणजे निसर्गाला आपण काही करू शकत नाही, पण थोडं निसर्गाला अनुसरून जर आपण नियोजन केलं, पेरणीचे वेळापत्रक योग्य केले, तर आपण 100% उत्पादकता घेऊ शकतो. म्हणजे पहिलं कारण निसर्गाचं आहे की अनियमित पाऊस वगैरे, अति पाऊस, कमी पाऊस. त्याच्यानंतर असते आपली पेरणीची वेळ कधी कधी तुमची चुकू शकते. दुसरं महत्त्वाचं कारण लक्षात ठेवा, सोयाबीनची योग्य पेरणी वेळ तुम्हाला माहीत करून घ्यायची. ॲक्च्युअली मी आता सोयाबीन टेशन सुरू केलंय, म्हणजे तुम्हाला तर सांगणारच आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सोयाबीन पेरणीची वेळ योग्य असली पाहिजे, जेणेकरून ती मागे पुढे नको व्हायला. म्हणजे अति उशिरा आणि अति लवकर पेरणी ही शेतकऱ्यांनी टाळायला पाहिजे. ते एक दुसरं कारण होतं आपलं की उत्पादकता कमी होती. तिसरं झालंय आता मेन कारण ते आपण आता ॲक्सेप्ट करू शकत नाही की जमिनीचा मातीचा जो सामू, मातीचा सेंद्रिय कर्ब, मातीचा पोत, आरोग्य खराब झाले, ते दुरुस्त करण्याकडे आपण लक्ष देत नाही. वारंवार त्याच्यावर पिकं घेतोय. जसं आता आमचं टोमॅटो आहे, माझ्या जन्माच्या अगोदरपासून, म्हणजे ठीक आहे 1988-90 पासून या शेतामध्ये टोमॅटोचे, पण त्याच्यावर आम्ही प्रयोग करतो. वारंवार घेतल्यामुळे थोडा आम्हाला खर्च जास्त येतो. तसं सोयाबीनचं झालंय, वारंवार आपण सोयाबीन तूरच घेतोय. त्याच्यामध्ये बरेचसे शेतकरी किंचित शेतकरी बदल करतात, बाकीचे शेतकरी बदल करत नाही. त्यामुळे तुमच्या जमिनीचा सामू बदलला, हे एक तिसरं कारण आहे आपल्याला सोयाबीन उत्पादकता कमी व्हायला. म्हणजे प्रोडक्शन क्विंटलमध्ये 10-12-12 क्विंटलचा आता 7 आणि 8 वर ऐकायला येत आहे. म्हणजे कधी कधी रडायची वेळ येते, कारण शेतकरी वर्गाला एवढी मेहनत करून जर पैसा मिळत नसेल, एवढं मेहनत करून तर फायदा होत नाही. त्याच्यानंतर आपलं पुढचं कारण आहे तर तुमचं व्हेरायटी सिलेक्शन, म्हणजे जातींचं निवड, ज्या आता चांगल्या जाती ज्या आल्या संशोधित त्या वापरायचा प्रयत्न करा. 2 पैसे बियाणामध्ये शिल्लक द्या. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी म्हणून गेलेत आपले संत वर्ग. असे काही उगाच नाही म्हटलंय की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी मिळेल म्हणून. तुम्ही जर बियाणं शुद्ध वापरलं तर 100% आपल्याला पुढचं उत्पादन चांगलं मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर येत आपलं खत व्यवस्थापन. तर खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही न्यूट्रिमेंट मॅनेजमेंट करू शकत नाही. कोणीतरी सांगते एखादी बॅग DAPचे पेरा, एखाद्या बॅग सिंगल सुपर फॉस्फेट पेरा किंवा अमुक अमुक ढमुक पेरा, तर तसं नाही शेतकरी मित्रांनो. न्यूट्रिएंट बॅलन्स आपल्याला जशा प्रकारे पूरक आहार लागतोय तसा सोयाबीनला पूरक आहार लागतो, तो आपल्या परीने आपल्याला मॅनेज करावं लागतं. आता जेवढं टोमॅटो पिकाला वगैरे लागते तेवढा जरी त्याला लागत नसेल, पण त्याला जे लागतं सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याच्यानंतर मॅक्रो मायक्रो न्यूट्रिएंट 17 प्रकारचे अन्नद्रव्य असतात, त्याचा बॅलन्स आपल्याला द्यावा लागतोय. तर शेतकरी वर्ग इथेही कमी पडतो. त्याच्यानंतर पुढचं कारण इथं किडी आणि रोग, एखाद दोन साधारण फवारणी करायची आणि रामकृष्ण हरिमंडळी म्हणायचं. हे प्रॉब्लेम आपल्या शेतकऱ्यांचे झाले. नीट व्हायरस आलाय का हेच आपल्याला ओळखायला येत नाही, तर ती एक काळजी शेतकऱ्यांना घ्यावं लागते. कीड आणि रोगांचं व्यवस्थापन आपल्याला करावं लागतंय. त्याच्यानंतर पाण्याचं नियोजन करायची एवढी गरज पडत नाही. त्याच्यानंतर लागवडीचं अंतर आणि लागवडीची खोली हे शेतकऱ्यांचं चुकतंय. आता बरेचसे शेतकरी वर्ग ड्रीपवर लावायला लागलेत. बरेचसे शब्द वापरायला नाही पाहिजे मी, कारण बरेचसे नाही वाजून वापरायला लागले. ब्रॉडबेड फरो काय म्हणतो आपण ते रुंद वाफा पद्धत वगैरे ड्रीप संचाचा वापर करून जर आपण केलं सोयाबीन तर 100% तुमची उत्पादकता वाढू शकते. आणि आता त्या टोकन यंत्र आलेत बाजारामध्ये, मार्केटमध्ये, त्याचा वापर करून जर सोयाबीन आपण पेरायला हातात घेतली तर 100% सोयाबीनचं उत्पादन वाढेल. म्हणजे असे काय आता लिस्ट नाही करता येणार एवढी लिस्ट आपल्याकडे होते की सोयाबीन उत्पादकतेची कारणे. त्याच्यानंतर तुमचं फवारणीचं वेळापत्रक चुकतंय, चुकीच्या फवारण्या मागे पुढे होत आहेत. त्याच्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी आपण घेत नाही, खालून आपण त्याला ड्रिंचिंग करत नाही बाकी पिकांसारखं. कधीही लक्षात ठेवा, भूक लागल्यानंतर खायला घालावं लागते, तसंच झाडाचं असतं. झाडाचं पालन पोषण जर तुम्ही व्यवस्थित केलं तर ते 100% आपली उत्पादकता वाढवून देईल. जर या सगळ्या गोष्टींचं उत्तर तुम्हाला सोयाबीन ट्युशनला मिळेल. तुम्हाला नियोजन काय करायचं, व्हेरायटी सिलेक्शन कसं करायचं, त्याच्यानंतर क्लायमेट स्मार्ट वर्क कसं नियोजन आपल्याला पेरणीचं करायचं, या सगळ्यांचं जर तुम्हाला उत्तर हवं असेल तर सोयाबीन ट्युशनला तुम्ही सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला व्हिडिओ पासून तर फॉलो करा मंडळी. आता मी व्हिडिओ आवरता घेतो कारण बरेचसे कारण आपण पुढच्या भागातही कव्हर करू आणि पुढचा व्हिडिओ सोयाबीनसाठी मी लवकरच घेऊन येईन. आणि टोमॅटो ट्युशन आपलं सिरीज कंटिन्यू सुरू असणार आहे, त्याच्यामध्ये खंड पडणार नाही. पण एखादा विदर्भामध्ये मी राहतो बुलढाण्यामध्ये आणि सोयाबीन जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे सोयाबीन ट्युशन सुरू करणं हा माझा मानस होता. आणि माझ्या शेतकऱ्यांना मार्गदर्शनच 100% मार्गदर्शन योग्यच राहील, अचूक मार्गदर्शन राहील. याच्यामध्ये काही तुम्हाला मला मोबदला द्यायचा नाही, माझा मोबदला एकच आहे, व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा आणि त्याप्रमाणे तुम्ही सांगितल्याप्रमाणे सल्ला ऐका, तर 100% आपण सोयाबीनची उत्पादकता वाढू. एकरी 10 क्विंटलवरून मी आता किती क्विंटल जाणार हे सांगणार नाही, माझं पहिलं वर्ष ट्युशनमध्ये, पण माझे विद्यार्थी 100% चांगल्या मार्कांना पास होतील ही मी अपेक्षा बाळगतो सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांकडून. आणि आता तुम्हाला जर सोयाबीन ट्युशनला जॉईन व्हायचं असेल तर फक्त एक लक्षात ठेवा की शेतीला शेती समजू नका, तुम्ही ॲज अ कंपनी समजा. त्याच्यामध्ये कोणतं पीक लावता हे महत्त्वाचं नाही, त्या पिकाची आपण काळजी कशी करतो, त्याला खर्च कसा देतो, त्याच्यानंतर त्याची उत्पादकता कशी बाहेर काढतो आणि काय म्हणतो एखादा प्रोडक्ट विकेपर्यंत, लागवडीपासून तर विकेपर्यंत आणि त्याचं फायनान्शियल बॅलन्स, सगळ्या गोष्टी आपल्याला मॅनेज करायचं आहे. तुमचं सोयाबीन असू द्या, तूर असू द्या, काय वाटेवर मी बी भविष्यात आपल्याला हरभरा येईल, काय म्हणतात आपल्याला गहू येईल, काय असेल सगळ्यांचं नियोजन आपल्याला प्रॉपर करायचं आहे. आणि आता नेक्स्ट जनरेशन जे शेतामध्ये उतरले, आमच्या वयाची 90ची किड, 2000 2010ची जन्म झालेले आत्ताचे तरुण वर्ग, तुम्ही तर क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चर म्हणजे हवामान आधारित शेती केली गेली पाहिजे, नवीन तंत्रज्ञान बाजारात आलं त्याचं अंमलात आणलं पाहिजे आणि आपल्या सोयाबीनची उत्पादकता कशी वाढेल हे लक्षात दिलं पाहिजे. तर चला आजच सबस्क्राईब करून ठेवा, 100% सोयाबीन उत्पादन वाढण्याचा मी प्रयत्न करेल आणि मी एकटा मार्गदर्शन करणार नाही. एकदा सक्सेस मिळायला लागल्यानंतर परत सोयाबीनचा ग्रुप करू आपण, NextGen Farming soyabean म्हणून. ऑलरेडी आमचा NextGen Farming tomato म्हणून ग्रुप आहे, त्याची लिंक मी खाली देतो डिस्क्रिप्शनमध्ये. सेम NextGen Farming soyabean म्हणून जेव्हा माझा हा व्हिडिओ चांगला चालेल आणि सेकंड व्हिडिओला रिस्पॉन्स मिळेल तेव्हा मी 100% तो ग्रुप तयार करेल आणि त्याची लिंक तुम्हाला देईल. तर चला मंडळी, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, इंस्टाग्रामला असेल तर फॉलो करा. नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरात लवकर घेऊन येईन, पुढचं नियोजन तुम्हाला कळवेल. आणि बाकी इतर पिकांचं काही तुम्हाला प्रॉब्लेम असतील तुम्ही कमेंट्स करून ठेवा, जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हा मी मार्गदर्शन करत राहील. चला मंडळी, तुमचा रामराम. सेल्फी स्टिक असल्यामुळं हात जोडता येणार नाही, तर मनापासून आभार मंडळी, धन्यवाद.